दुसऱ्या दिवशी सकाळी कोमल लवकर उठून देवपूजा करून गार्डनमध्ये जाते. आज ती खूप आनंदी असते. त्याचं कारण म्हणजे लग्नानंतर ती पहिल्यांदा धनश्रीला भेटायला जाणार होती आणि तिला अनिकेतने परवानगी पण दिली होती. याचा तिला खूप आनंद झाला होता. ती गार्डनमध्ये हवेवर नाचणाऱ्या फुलांकडे पाहत होती. आज तिच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. ते बघून माळी काका तिच्याकडे पाहत, काय झालं मॅडम, आज खूप आनंदी दिसत आहात तुम्ही. काका ते मी खूप दिवसानंतर माझ्या मैत्रिणीला भेटायला जाणार आहे. त्याचा मला खूप आनंद झाला आहे. हो दिसतोय तुमचा आनंद, तुम्ही एकदम गुलाबाच्या फुलासारख्या कोमल आणि सुंदर दिसताय आज. काका हे बोलताच तिला अनिकेतचे कालचे बोलणे आठवते. ते पण बोलले होते गुलाबाचे फूल खूप सुंदर दिसत आहे, म्हणजे ते मला गुलाबाचे फूल बोलले होते काल. तिला हसू येतं. आत येते आणि मस्त नाश्ता बनवते. अनिकेत पण त्याचा आवरून खाली येतो. दोघं मिळून नाश्ता करतात. आज दुपारी ती बाहेर जाणार असल्यामुळे अनिकेत तिला सांगतो आज टिफिन नको पाठवू, म्हणून आज ती निवांत असते. कारण ती पण धनश्रीसोबत बाहेर खाणार होती. कोमल तिचं आवरते आणि धनश्रीला फोन करते. काही वेळाने त्या एका कॅफेमध्ये येतात. कोमलला बघून धनश्रीला खूप आनंद होतो. दोघं पण एकमेकांना घट्ट मिठी मारतात. कोमल तू साडीमध्ये खूप सुंदर दिसते. कोमल हसून thank you म्हणते. त्या चेअरवर बसून गप्पा मारत असतात. कोमल सगळं ठीक आहे ना? हो धनश्री, सगळं ठीक आहे. कोमल मला तुझ्या लग्नाला यायचं होतं पण खरं तर तुझ्या काका आणि काकूंमुळे यायला जमलं नाही. कोमल तू काहीही म्हण पण तुझे काका आणि काकू खूप लालची आहे गं. धनश्री आपण इथे आपल्यासाठी भेटायला आलो आहोत ना, मग काका आणि काकूंच्या गोष्टी काढून का वातावरण खराब करते? पण मला आनंद आहे, निदान तू त्या लालची लोकांच्या घरातून बाहेर पडली. बरं तू हॅपी आहे ना? कोमल हसून हो धनश्री, मी हॅपी आहे. आणि काय गं, जीजू कसे आहेत? चांगले आहेत ते पण. तू खरं बोलतेय ना की माझ्या समाधानासाठी असं सांगतेय? नाही गं धनश्री, खरंच खूप चांगले आहेत ते. कोमल तू आहेस तशी, तुला सगळे लोक चांगलेच दिसतात. मला तुझ्या काका काकूंचा प्रचंड राग येतोय, कारण त्यांनी तुला काही न विचारता, मुलगा न पाहता तुझं लग्न करून दिलं आणि ते पण किती लालची आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. धनश्री प्लीज आता तो विषय बंद कर, इथे आपण भेटायला आलो आहोत ना मग. बरं तू कशी आहे आणि जीजू तुला त्रास नाही ना देत? नाही गं धनश्री, ते खूप चांगले आहेत, मला त्रास नाही देत ते. मला तुझी काळजी वाटली म्हणून मी विचारलं तुला. तसे ते खूप चांगले आहेत, कधी कधी चिडचिड करतात पण तेवढे शांत पण आहेत ते. कोमल मला कधी कधी तुझं खूप नवल वाटतं. ते असं की तू पटकन कोणी चांगलं वागलं की त्याला चांगलं समजतेस, मग समोरचा वाईटही असला तरी तुला तो चांगलाच म्हणशील. कारण तुझं मन तुझ्या नावाप्रमाणे खूप कोमल आहे. तसं तर तुला तुझे काका आणि काकू पण चांगले वाटायचे, पण ते कसे आहेत तुला माहिती आहे ना? शेवटी त्यांचा फायदा करून तुझे लग्न लावून दिले ना, आणि ते पण अशा माणसाशी, त्याने एका मुलीवर. आणि ती बोलायची थांबते. आता कोमलला राग येतो पण ती शांत राहत. धनश्री तू का काकांचा विषय घेऊन बसली आहेस इथे? आपण भेटायला आलो आहोत ना, त्याबद्दल बोल ना.
चल भूक लागली आहे, काहीतरी कर ऑर्डर. आणि असेही त्या ऑर्डरमधलं मला काहीच कळत नाही. अगं ते तर मी करतेच, पण मला वाटतं जीजू तुझ्यासोबत आधी चांगले वागतील आणि नंतर तुला त्रास देतील. धनश्री त्यांच्याकडे बघून मला नाही वाटत ते असं काही करतील म्हणून. आणि तू पण त्यांना भेटल्यावर, त्यांच्याशी बोलल्यावर तुला कळेल ते कसे आहेत. धनश्री हसत, अगं आम्ही जरी नाही भेटलो तरी मी मोठी माणसं अशीच असतात. त्यांना तर पैशांचा माज असतो. मोठे असल्याच्या आवरणात किती ना काय स्त्रियांना त्रास देतात ते. कोमल तिला शांत करत, अगं पण तुला आज एवढं चिडायला काय झालं आहे? आता धनश्रीचे डोळे भरून येतात. ती कोमलचा हात पकडत, अगं मी इंटरव्ह्यूला गेले होते. इंटरव्ह्यू चांगला दिला मी. त्यानंतर ते सर खूप फ्रेंडली बोलायला लागले. मी पण हसून बोलत होते. नंतर ते उठून माझ्याजवळ आले आणि त्यांनी माझा हात पकडला. तेव्हा मी एवढी घाबरली होती कोमल, ओरडू पण शकत नव्हते. मी कशीबशी मला वाचवून त्यांच्या कॅबिनमधून बाहेर पडले. तेव्हापासून मला या श्रीमंत माणसांचा राग येतो. कोमल तिला आधार देत, शांत हो धनश्री. नंतर मी पोलिसांकडे तक्रार केली. त्या सरांबद्दल कंप्लेंट केली. पोलिसांनी त्यांना चांगलाच धडा शिकवला. आता मी अजिबात कुणाला घाबरत नाही. त्यामुळे मला तुझी आठवण येत होती आणि काळजी पण वाटत होती. कारण तू किती भोळी आहेस हे माझ्यापेक्षा चांगलं कुणालाच माहिती नाहीये. धनश्री पण तू यांच्याबद्दल जो विचार करते ते खरंच नाहीये गं तसे. विश्वास ठेव माझ्यावर, खूप चांगले आहेत ते. कोमल तू चांगली आहेस म्हणून तुला सगळे चांगलेच दिसतात गं. आणि एक सांगू, जीजू तुला पाहायला आले नव्हते. त्यांच्या आईंनी तुमचे लग्न ठरवले ना? मग तू एवढा विश्वास कसा ठेवू शकते की ते चांगले आहेत? कदाचित त्यांच्या आईमुळे ते तुझ्यासोबत आता चांगलं वागण्याचं नाटक करत असतील तर? कोमल गोंधळून धनश्रीकडे पाहते. हे बघ कोमल, मी जे बोलते त्याचं कदाचित तुला वाईट वाटेल, पण मला तुझी काळजी वाटत आहे म्हणून मी बोलते. मला तुमच्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण करायचे नाहीये. पण जिजूंवर बलात्काराची केस झाली होती. ते बरेच दिवस लॉकअपमध्ये बंद होते. मला मनापासून वाटते तू नेहमी हॅपी राहावी. पण माझा जिजूंवर अजिबात विश्वास नाहीये गं. कोमल धनश्रीकडे पाहत, ते त्यांच्याबद्दल तू जे आता बोलली ते खरं आहे का गं? अगं हो कोमल, मी खोटं का बोलेल? जे खरं आहे तेच बोलले ना मी. अगं पण त्यांची निर्दोष सुटका झाली होती ना मग? हे बघ, ते निर्दोष सुटले होते ते मी मान्य करते. पण त्या मुलीचं काय? ती कदाचित खरं बोलत असेल. आणि तुला आता पण माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर तुझ्या नवऱ्याचं नाव टाक गुगलला आणि चेक कर, तुला कळेल कोण खरं आणि कोण खोटं आहे ते. धनश्रीचं बोलणं ऐकून कोमल एकदम शांत होते. त्यावेळेत धनश्री त्या दोघांसाठी ऑर्डर करते. कारण तिला माहिती होतं मी जे ऑर्डर करेल तेच कोमल पण खाईल. पण कोमल, मला आनंद या गोष्टीचा आहे की तू तुझ्या काका काकूंच्या घरातून बाहेर पडली. त्या घरात तुला खूप त्रास होत होता. आणि खरं तर मला तुझ्या लग्नात यायचं होतं, पण तुझ्या काका काकूंमुळे मी आली नाही. धनश्री तिची मस्करी करत, हां आता तुझं लग्न एवढ्या मोठ्या घरात झालं आहे तर थोडं बदल स्वतःला. कोमल तिला फटका मारत, मी आहे तशीच छान आहे. तोच त्यांची ऑर्डर येते आणि त्या आनंदाने खातात. मस्त खाऊन घरी जायला निघतात. कोमल काही वेळाने घरी पोहोचते. फ्रेश होऊन सोफ्यावर बसते आणि अनिकेतबद्दल विचार करत असते.
तोच तिला धनश्रीचं बोलणं आठवतं. गुगल आणि यूट्यूबला मिळेल म्हणून. ती पटकन मोबाईल घेते आणि सर्च करायला घेते. तिथे न्यूज तर येतात पण लावायची हिंमत होत नाही. ती मोबाईल बंद करून खरंच किती अवघड झालं आहे. कोण बरोबर आणि कोण चुकीचं काहीच कळत नाहीये. पण मला मनापासून असे वाटते की हे कधीच चुकीचं वागणार नाही. ती त्यांचे विचार झटकते आणि पुन्हा मोबाईल लावून त्या न्यूज चेक करत असते. प्रत्येक न्यूजमध्ये काहीतरी वेगवेगळं सांगत होते, बोलत होते. कधी अनिकेतबद्दल चांगलं बोलत होते तर कधी खूप वाईट बोलत होते. ती विचार करत, कुणावर विश्वास ठेवू काहीच कळत नाहीये. आणि ती मोबाईल बाजूला ठेवून सोफ्यावर आडवी होते. इकडे अनिकेत त्याचं काम करत असतो. तोच त्याला काहीतरी आठवतं आणि तो त्याच्या आईला फोन करतो. आज बऱ्याच दिवसानंतर त्याचा फोन आल्यामुळे आईला आनंद होतो. बाळा कसा आहेस? आई मी ठीक आहे, तू कशी आहेस? बाळा मी पण ठीक आहे. बरं आई, मी काही विचारलं तर मला त्याचं खरं उत्तर देशील? आई गोंधळून, काय झालं बाळा, सगळं ठीक आहे ना? आई सगळं ठीक आहे, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देशील ना? हं, विचार काय विचारायचं आहे. आई तू माझे आणि कोमलचे लग्न कसे ठरवले? अरे कसे म्हणजे? आई मला नीट सांग. अनिकेत काही प्रॉब्लेम आहे का? आई काहीच प्रॉब्लेम नाहीये, मी जे विचारलं ते मला सांग. ते मी तिला एका मंदिरामध्ये पाहिलं होतं. तेव्हाच ती मला खूप आवडली. मग मी तिच्या घरच्या लोकांशी तुमच्या लग्नाबद्दल बोलणी करून तुमचं लग्न ठरवले. आणि तू हे जे काही बोलली हे खरं बोलली ना आई? हो अरे कोमल खरंच खूप चांगली आहे आणि मला ती पाहता क्षणी आवडली होती. आणि अजून एक गोष्ट, ती मला माझ्या घरची सून काही करून पाहिजे होती. म्हणून मी तिच्या घरच्या लोकांना काही पैसे दिले. अनिकेत जोरात ओरडत, म्हणजे तू तिला विकत घेतलंस? हे बघ अनिकेत, ओरडू नकोस. खरं तर यात मी काहीही चुकीचं वागले नाहीये. असंही कोमलला त्या घरात किती त्रास सहन करावा लागत होता याचा तू कधी विचार पण केला नसेल. तिचे आईबाबा तिला सोडून गेल्यानंतर तिचे काका काकू तिला खूप त्रास द्यायचे. आता पण ज्या घरात ते राहत आहे ना ते घर कोमलच्या वडिलांचं आहे. पण त्या घरात कोमलला एक कामवाली बाई बनवून सोडलं होतं काकूंनी. खूप लालची आहे ते पैशांचे. त्यासाठी कोमलने खूप त्रास सहन केला आहे. आणि कोमलचा स्वभाव तर तू पाहिलाच असेल. तिच्याकडे बघून वाटतं का ती मुलगी कधी कोणाला उलट उत्तर देईल म्हणून? बिचारी तर सगळं काही सहन करायची. आता तरी ती लग्न होऊन इथे आल्यानंतर तिला आराम असेल. आणि मला तुला सुखी पाहायचं होतं अनिकेत. एकतर तुझ्या त्या केसमुळे तुझ्यासोबत कोणी लग्न करायला तयार नव्हतं आणि मी तुझा विचार करूनच तुझ्यासाठी कोमलची निवड केली. कारण तिचं मन निथळ पाण्याप्रमाणे स्वच्छ आहे. ती कधीच तुला धोका देणार नाही. ती पूर्ण मनाने तुझी साथ देईल. तुझ्या सुखदुःखात ती नेहमी तुझ्यासोबत असेल. खात्री आणि पूर्ण विश्वास आहे मला. आणि मी जर पैसे देऊन लग्न केले नसते तर कदाचित आज कोमल तुझ्या आयुष्यात नसती. आणि असंही तिच्या काका काकूंना ती घरात नकोच होती. आज तर तिचे तुझ्यासोबत लग्न झाले नसते तर तिच्या काकूंनी तिचं लग्न अशाच कोणत्या माणसाशी लावून दिलं असतं. जिथे जास्त त्याचा फायदा झाला असता तिथे कोमलचं लग्न लावून ते मोकळे झाले असते. मग त्यांच्यापेक्षा मी चांगले काम केले ना?
तिचं तुझ्याशी लग्न लावून निदान ती दुःखात नाही तर ठीक तरी आहे ना? आईचं बोलणं अनिकेत शांततेत ऐकत होता. कारण आता त्याला कोमलबद्दल खूप वाईट वाटत होतं. खरंच किती वाईट दिवस काढले आहेत तिने. तो हळूवार आवाजात, आई मला काम आहे मी फोन ठेवतो. आणि तो फोन ठेवतो. कोमलचा विचार करत असतो. कोमल, आता तुला माझ्याकडून कुठलाच त्रास होणार नाही. तुला जेवढं आनंदात ठेवता येईल तेवढं मी तुला आनंदात ठेवायचा प्रयत्न करेल. त्याला तिची खूप आठवण येत होती म्हणून तो आज ऑफिसमधून घरी जायला निघतो. काही वेळाने घरी पोहोचतो. ती बेडरूममध्ये असते. फ्रेश होऊन खालीच जाणार असते तोच तिला अनिकेत दिसतो. त्याच्याकडे पाहत हलकी स्माईल करते आणि खाली निघून जाते. तिची स्माईल बघून त्याचा थकवा कुठल्या कुठे पळून जातो. तो पण फ्रेश होऊन शांत बेडवर बसतो. तोच ती त्याच्यासाठी चहा घेऊन येते. तो तिच्याकडे पाहत, खूप गरज होती, thank you. आणि कप घेऊन तो पीत असतो. चहा पीत तिच्याकडे पाहतो. कोमल, आजपासून तुझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंद असेल. दुःखाला मी तुझ्या जवळसुद्धा येऊ देणार नाही. तिच्याकडे बघून त्याला खूप फ्रेश वाटत होतं. पण इकडे कोमलच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होते. तिच्या डोक्यात धनश्री जे काही बोलली आणि तिने गुगलला ज्या न्यूज पाहिल्या त्याचे विचार चालू असतात. ती विचार करत खाली निघून जाते. स्वयंपाक करते. काही वेळाने अनिकेत पण खाली येतो आणि ते दोघं मिळून जेवण करतात. अनिकेतला ऑफिसचं काम असतं म्हणून तो रूममध्ये निघून जातो आणि त्याचं काम करत असतो. काही वेळाने कोमल पण रूममध्ये येते आणि फ्रेश होऊन सोफ्यावर बसत विचार करत बसते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. आज हिला काय झालं आहे? अशी शांत शांत का आहे ही? ही तर आज बाहेर तिच्या मैत्रिणीला भेटायला गेली होती, मग एवढी नाराज का आहे? चेहऱ्यावर टेन्शन असले तरी किती क्यूट दिसत आहे ही. तो तिच्याकडे पाहत, काय गं, कसला एवढा विचार करतेय? कोमल गोंधळून त्याच्याकडे पाहत, नाही काही नाही. असं कसं काही नाही? तुझ्या चेहऱ्यावर टेन्शन स्पष्ट दिसत आहे. तुला काही टेन्शन असेल तर मला सांग. म्हणजे तुला सांगायचे असेल तर सांग, मी फोर्स नाही करणार तुला. ती मान हलवून, नाही काहीच नाही. तो विषय बदलत, काय मग भेटलीस का तुझ्या फ्रेंडला? हो भेटली ना, खूप गप्पा मारल्या आम्ही. बाहेर छान खाल्ले, खूप एन्जॉय केले. बरं तुला झोपायचं नाही का? हो झोपायचं आहे ना. चल झोप निवांत. ती बेडवर जाते आणि पडते. पण काही केल्या तिला झोप लागत नाही. ती मध्येच उठून बुक वाचते, नाहीतर वाचायचं नसेल तर बाजूला ठेवते. असं ते तीन ते चार वेळेला करते. मगासपासून तिची गंमत पाहणारा अनिकेत तिला विचारतो, कोमल तुला काही झालं आहे का? नाही म्हणजे तुझं हे मगासपासून काय सुरू आहे? हे बघ, तुझ्या मनात काही विचार सुरू आहे का? तू ते मनमोकळेपणाने मला सांग, म्हणजे तुझं मन हलकं होईल. ती अजून पण तिच्याच विचारात असते. तो उठून तिच्याजवळ जातो. तिला शोल्डरला पकडून नीट बसवतो आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, काय झालं आहे सांग मला. एवढं कसलं टेन्शन आहे तुला? कोमल विचार करत, मी यांना असं डायरेक्ट विचारले तर कदाचित यांना वाईट वाटेल आणि कदाचित चिडतील पण माझ्यावर. ते मला एक विचारायचे आहे.
म्हणजे मी मगासपासून त्याच गोष्टीचा विचार करतेय. ते माझा आणि धनश्रीचा एक मित्र आहे नरेश. तसा तो खूप छान आहे. म्हणजे मला त्याने कधीच कुठला त्रास दिला नाही. माझ्यासोबत नेहमी प्रेमाने बोलायचा. पण धनश्री सांगत होती तो चांगला नाहीये. तो मुलींशी गोड गोड बोलून त्यांना फसवतो. पण मला त्याच्याबद्दल असं काहीही वाटत नाही म्हणजे तो असं काही करेल म्हणून. म्हणजे माझा त्याच्यावर विश्वास आहे. पण धनश्री माझी बेस्ट फ्रेंड आहे. माझा तिच्यावर पण विश्वास आहे. ती का खोटं बोलेल ना? मला कळतच नाहीये दोघांपैकी कोण बरोबर आणि कोण चुकीचं आहे ते. अनिकेत हसत, खरं तर या जगात आपल्या व्यतिरिक्त आपण कुणावरच विश्वास ठेवायला नको. अहो म्हणजे? म्हणजे कसं बघ, आधीचे लोक म्हणायचे कधीही एका बाजूने विचार करायचा नाही. दोन्ही बाजू समजून घेऊनच मगच निर्णय घ्यायचा. आता तू त्या नरेशला जेव्हा पण भेटली तेव्हा तो तुझ्यासोबत चांगलाच वागायचा. पण कधीतरी धनश्रीने त्याला पाहिलं पण असेल त्याने कुणाला दुखावलं किंवा काही करताना, म्हणून ती म्हणते की नरेश चांगला मुलगा नाहीये आणि तू म्हणते की तो चांगला आहे. आता तुला वाटतंय तो चांगला आहे, पण आज धनश्रीने तुला सांगितले की तो वाईट आहे, तर तुझ्या मनात काही वेळासाठी का होईना पण तुला त्याच्याबद्दल ऐकून वाईट वाटले. म्हणजे तुझं मन मानायला तयार नाही की तो वाईट आहे म्हणून, कारण तू त्याची चांगली बाजू पाहिली आहे. कोमल मान हलवून हो म्हणते. पण ज्या दिवशी धनश्रीने त्याला काही वाईट करताना पाहिले असेल, पण कदाचित त्यात त्याची काही चूकच नसेल तर? म्हणजे तो वाईट वागला असेल पण त्यामागचं कारण काही वेगळं असेल तर? मग तुम्ही त्याला काही न विचारता कसं ठरवू शकता की तो वाईट आहे म्हणून? ज्या दिवशी तो वाईट वागला त्या दिवशी तो कदाचित त्याला स्वतःला वाचवण्यासाठी पण वाईट वागला असेल. पण तुम्ही हा विचार न करता उलट विचार केला की कुणाशी तरी तो वाईट वागत होता म्हणजे तो वाईट झाला, असं काही नसतं कोमल. मी असं पण म्हणत नाहीये की त्या मुलावर तू विश्वास ठेव, पण दोघं बाजूची परिस्थिती लक्षात घेऊन मगच निर्णय घे की समोरचा व्यक्ती चुकीचा आहे की बरोबर आहे. अनिकेतने खूप चांगल्या प्रकारे तिला समजावले होते. बरं आता तू जास्त विचार करू नको आणि निवांत झोप. कोमल मान हलवून बेडवर आडवी होते. खरंच बरोबर तर बोलत आहे हे. मी न्यूज ऐकून यांना चुकीचं कसं समजू शकते? आता लग्न झाल्यापासून मी इथे एकटी त्यांच्यासोबत राहत आहे, पण मला कधी जाणवले नाही की ते माझ्याकडे वाईट नजरेने पाहताय किंवा मला त्यांनी स्पर्श केलाय, असं काहीच झालं नाही. म्हणजे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी किती घेतली होती यांनी, तरी तेव्हा पण मला काही केलं नाही. मी असं कसं ठरवू शकते की हे चुकीचे वागतील? कदाचित ती मुलगी चुकीची वागली असेल आणि यांची काही चुकी नसताना यांना त्रास झाला असेल, असं पण असू शकतं ना? कोमल, तुला आधी या गोष्टी पूर्णपणे माहिती करून घ्याव्या लागतील, तेव्हाच तुला कळेल कोण चुकीचं आहे ते. पण मला कोण सांगेल यांच्याबद्दल? इकडे अनिकेत पण झोपायचा प्रयत्न करतो, पण त्याच्या मनात विचार येतात ही कोमल त्या नरेशबद्दल बोलत होती, तो कोण असेल बरं?
त्या नरेशला तर आवडत नसेल ना ही कोमल? तो तिचा विचार करत झोपून जातो. इकडे कोमल पण जास्त विचार न करता झोपून जाते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे कोमल लवकर उठून मस्त इडली आणि सांबार आणि नारळाची चटणी बनवते. अनिकेत पण त्याचा आवरून खाली येतो. ती त्याला मस्त स्माईल करून इडली खायला देते. तिचा आनंदी चेहरा बघून त्याला खूप आनंद होतो. ते दोघे नाश्ता करायला बसतात. अनिकेत तिच्याकडे पाहत, मग तू काय निर्णय घेतला? ते काल तुम्ही खूप चांगल्या प्रकारे समजावले त्यामुळे मी असा विचार केला की मी दोन्ही बाजूने पूर्ण माहिती घेईल आणि मगच पुढे विचार करेल कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही ते. अनिकेत हसून, हम्म, चांगला विचार करून निर्णय घेतला तू. आणि माणूस म्हटल्यावर चुका या होणारच. एका चुकीसाठी आपण त्याला चुकीचं कसं ठरवणार ना? तिचं ते निरागस बोलणं ऐकून त्याला एकदम ठसका बसला. ती पटकन त्याच्या पाठीवरून हात फिरवते आणि त्याला पाणी प्यायला देते. तो मनातच विचार करत, कोण आहे हा नरेश त्याच्याबद्दल कोमल एवढा विचार करतेय? हिला पण आवडतो का तो? कालपासून खूप विचार करते त्या नरेशबद्दल. पण हिच्याकडे बघून वाटत नाही ही बाहेर असं कोणत्या मुलाला भेटून आणि त्याच्या प्रेमात पडेल म्हणून. प्रेमाचं ठीक आहे, कदाचित तिला तो आवडत असावा. नाही म्हणजे तिच्या वयाच्या मुलींना होतं मुलांबद्दल अट्रॅक्शन, कदाचित हिला पण झालं असावं. तो त्याचा नाश्ता संपवून ऑफिसला निघून जातो. अनिकेत गेल्यावर ती शरद काकांना आवाज देते. तसे काका तिच्याजवळ येतात. काका बसा, माझ्या हातची इडली खाऊन बघा. ते मी इडली खातो पण उभा राहून. अहो काका बसा, घाबरू नका. मॅडम तुमचं ठीक आहे पण ते अनिकेत सरांना नाही आवडणार. आम्ही काय नोकर माणसं. काका ते गेलेत ऑफिसला आणि मी सांगते ना बसा. काका बसतात. कोमल पटकन त्यांना प्लेट वाढून देते. काका घाबरत खात असतात. काका घाबरू नका, निवांत खा. काका मी तुम्हाला काही विचारलं तर सांगाल का? हो मॅडम, विचारा ना. काका तुम्ही इथे कधीपासून आहात? काका हसून, मॅडम मला तीस वर्ष तरी झाली असतील इथे काम करायला. कोमल एकदम आश्चर्याने काकांकडे पाहत, म्हणजे काकांना नक्की माहिती असेल. मॅडम मी जेव्हा इथे आलो तेव्हा अनिकेत सर दोन वर्षाचे होते. तेव्हापासून मी त्यांना ओळखतो. लहान असताना त्यांची सगळी कामं मीच करायचो आणि या बंगलोमध्ये तर दोन वर्ष झाले येऊन. ते सरांना अजून एक बंगलो आहे तेव्हा आम्ही सगळे तिथेच राहायचो. आधी मोठे सर ऑफिसचं सगळं काही बघायचे. मोठे सर म्हणजे अनिकेत सरांचे आजोबा. त्यानंतर त्यांचे वडील आणि आता सगळं काही अनिकेत सर पाहत आहे. खरं तर अनिकेत सर जेव्हापासून लक्ष द्यायला लागले आणि त्यांनी काही वर्षातच कंपनी कुठल्या कुठे नेऊन ठेवली. आता तुम्ही दोन दिवसापूर्वी जशी देवपूजा केली ना तशी पूजा मोठे सर रोज करायचे. एक दिवस पण त्यांचा चुकत नव्हता. खूप विश्वास होता त्यांचा देवावर. कोमल खूप मन लावून सगळं काही ऐकत होती. खरं तर आधी सगळे मिळून राहायचे. घरातील माणसं ऑफिसकडे लक्ष द्यायचे आणि घरातील महिला घराकडे. मोठे सरांना सगळे घाबरून राहायचे. जेवढे कडक होते तेवढे प्रेमळ पण होते. मोठे सरांचा आवडता नातू म्हणजे आपले अनिकेत सर. त्यांचा खूप विश्वास होता सरांवर आणि सरांनी पण मोठे सरांचा विश्वास कधीच तोडला नाही.
त्यांच्या मेहनतीने कंपनी कुठल्या कुठे ते घेऊन गेले. हा बंगलो पण सगळ्यांच्या सोयीनुसार अनिकेत सरांनी बांधला आहे. सगळं काही सुरळीत चालू होतं, पण मध्येच आणि ते बोलायचे थांबले. ते विषय बदलत. ते मला अनिकेत सरांनी खूप महत्त्वाचं काम सांगितलं आहे, ते करायला पाहिजे. उशीर झाला तर चिडायचे माझ्यावर. काका सांगा ना पुढे काय झाले? मॅडम मी काहीही सांगू शकत नाही. ते तुम्ही अनिकेत सरांना विचारा. काका प्लीज. मी त्यांना नाही विचारू शकत. तुम्ही सांगा मला. तिचा निरागस चेहरा बघून काकांना वाटतं तिला सांगावं. ती पण काकांकडे पाहत. काका तुम्ही जे काही सांगाल त्यात तुमचं नाव येणार नाही. काका तिला काय सांगतील बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.